मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या वेबसाईटला आणि जसं आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की ज्या नाविन्यकरणाच्या योजना आहेत ज्यामध्ये आपल्याला गाई किंवा म्हशी यांचे वाटप मिळतात, त्यानंतर शेळ्या किंवा मेंढ्या यांच्या गटाचे वाटप मिळतात, कुक्कुटपालन संबंधी आपण या ठिकाणी लाभ घेऊ शकतो. तर त्याचे जे ऑनलाईन अर्ज आहेत ते सुरू झालेले आहेत. आता ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तो 3 मे 2025 ते 2 जून 2025 हा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की नेमकं अर्ज करत असताना आपल्याला कुठले डॉक्युमेंट लागतील आणि याची पात्रता काय असेल, निवड कशी होईल, योजनांचा तपशील आहे. तर यामध्ये जवळपास 7 योजना आहेत, त्यामधल्या काही राज्यस्तरीय आहेत आणि काही जिल्हास्तरीय आहेत. तर या ठिकाणी आपण दुधाळ गाई किंवा म्हशींचे वाटप, त्यानंतर शेळी किंवा मेंढी गट वाटप आणि 1000 मांसाहार कुक्कुट पक्षी पालन तसंच तरंगा गट वाटप. तर या अर्ज करण्यासाठी नेमकी पात्रता काय असेल ते बघूया. तर बघा, दुधाळ गाई किंवा म्हशींचे वाटप करणे याकरिता आपल्याला संकरित गाय HF किंवा जर्सी किंवा मुर्रा, जाफराबादी तसेच देशी गाई यामध्ये गीर, साहिवाल, रेड सिंधी, राठी, थारपारकर म्हणजे अशा देशी गायींचं सुद्धा आपण लाभ घेऊ शकतो, त्या विकत घेऊ शकतो आणि त्याकरता आपल्याला अनुदान मिळेल. तर या ठिकाणी लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत ते बघूया. बघा, प्राधान्य क्रमांक यांनी दिलेला आहे. जर लाभार्थी महिला असेल आणि बचत गटात असेल तर त्यांना पहिलं प्राधान्य मिळू शकते. त्यानंतर लाभार्थी किंवा अर्जधारक जर अल्पभूधारक शेतकरी असेल म्हणजे शेती 1 ते 2 हेक्टरपर्यंत असेल तर ते सुद्धा या ठिकाणी त्यांना प्राधान्य क्रमांक मिळेल. त्यानंतर सुशिक्षित बेरोजगार पण ज्यांनी स्वयंरोजगार केंद्रात नोंदणी केलेली आहे असे. आता या ठिकाणी नेमकं अनुदान किती असेल आणि या प्रकल्पाची किंमत किती असेल ते यांनी दिलेलं आहे. बघा, संकरित गायींचा गट जर आपण घेतला तर यामध्ये आपल्याला प्रति गाय 70,000 याप्रमाणे 2 जनावरं मिळतात आणि असे 1,40,000 रुपये मिळतात. आणि यामध्ये 18% GST असतो. तर असं एकूण हे 1,56,850 रुपयांचं पूर्ण बजेट आहे या प्रोजेक्टचं. आणि आपण जर म्हशी घेणार असू तर दोन म्हशींकरिता आपल्याला 1,79,258 रुपये एवढं जे आहे ते पूर्ण या प्रोजेक्टची किंमत आहे, म्हणजे प्रकल्प किंमत आहे. आता यामधून अनुदान किती मिळेल ते बघूया. बघा, तुम्ही जर अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गाचे असाल तर 75% अनुदान मिळेल आणि यामध्ये तुम्हाला लाभार्थी हिस्सा जो आहे तो 25% भरावा लागेल, म्हणजे 39,212 या 1,56,850च्या 25%. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जे मिळणारं अनुदान आहे ते 1,17,638 असेल अनुसूचित जातीकरता. आणि तुम्ही जर सर्वसाधारण प्रवर्गाचे असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त मिळणारं अनुदान जे आहे ते 78,425 इतकं असेल. हे झालं गायींच्या गटासाठी. तसेच तुम्ही जर म्हशींचे गट घेणार असाल, म्हणजे दोन म्हशी घेणार असाल तर अनुसूचित जातीकरिता 1,34,443 रुपये एवढं अनुदान मिळेल आणि लाभार्थी हिस्सा जो तुम्हाला भरायचा आहे तो 44,815 रुपये. सर्वसाधारण गटाकरिता जे मिळणारं अनुदान आहे ते 50% आहे, तर यामध्ये तुम्हाला 89,629 रुपये अनुदान मिळेल आणि तेवढेच पैसे तुम्हाला लाभार्थी हिस्सा म्हणून भरायचे आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा कागदपत्र दिलेले आहेत. तुमचा फोटो असायला पाहिजे, सातबारा असायला पाहिजे, सातबारा अनिवार्य आहे, सातबारानंतर 8 असायला पाहिजे, अपत्य दाखला म्हणजे तुम्हाला मुलं किती आहेत 2003 नंतर, त्यानंतर आधार कार्ड अनिवार्य आहे. आता बघा, ज्या लाभार्थ्यांच्या नावानं किंवा अर्जदाराच्या नावानं शेती नाही त्यांनी काय करायचं की भाडे करारनामा करायचा आहे, म्हणजे दुसऱ्याची जमीन तुम्ही भाडेतत्वावर घेत आहात असं एक तुम्हाला स्टॅम्प पेपरवर 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करारनामा करायचा आहे. यानंतर तुम्ही जर अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गाचे असाल तर तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र सादर करणं, अपलोड करणं अनिवार्य आहे. आता यासमोर जे स्टार मार्क आहे रेड कलरचा आपण बघू शकता 1 ते 7 पर्यंत, तर हे डॉक्युमेंट जे आहेत हे अनिवार्य आहे, हे तुम्हाला लागतीलच. या व्यतिरिक्त तुम्हाला रहिवासी दाखला, त्यानंतर दारिद्र्य दाखला, बँक खाते पासबुक, रेशन कार्ड, त्यानंतर दिव्यांग असाल तर त्याचा सुद्धा दाखला लागेल, बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र लागेल आणि बचत गटाच्या बँक खात्याच्या पहिल्या पेजची झेरॉक्स ज्याला आपण फोटोकॉपी म्हणतो ते लागेल, वयाचा किंवा जन्माचा पुरावा ज्याला आपण एज सर्टिफिकेट म्हणतो, शैक्षणिक पात्रतेचा दाखला, त्यानंतर तुम्ही जर स्वयंरोजगार कार्यालयात नोंदणी केली असेल तर त्याचं प्रमाणपत्र, आणि तुम्ही जर दुग्ध व्यवसायासंबंधी कुठलं प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याचं सुद्धा प्रमाणपत्र लागेल. तर हे जे आहेत क्रमांक 8 पासून तर 17 पर्यंत हे डॉक्युमेंट अनिवार्य नाहीत, जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही अपलोड करू शकता, पण क्रमांक 1 ते 7 पर्यंतचे डॉक्युमेंट जे आहेत, कागदपत्रे जे आहेत ते अनिवार्य आहेत, ते लागतील. तर मित्रांनो, बघा, दुधाळ गाई किंवा म्हशीचे वाटप या योजनेच्या लाभाकरिता तुम्हाला अशा प्रकारे कागदपत्र लागतील आणि याप्रमाणे तुम्हाला अनुदान मिळेल. आता याच सारखी पात्रता बाकीच्या योजनांकरता सुद्धा आहे, पण त्यामध्ये अनुदान जे आहे ते वेगळं आहे. तर त्याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. धन्यवाद.